आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दरवर्षी मेहकर शहरामधून ज्या मार्गाने श्री गणरायाची मिरवणूक काढण्यात येत होती त्या मिरवणूक मार्गामध्ये यावर्षीपासून जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार बदल करण्यात आला आहे. त्यामुळे मेहकर शहरातील श्री गणपती विसर्जन मिरवणूक नेमकी कोणत्या मार्गाने होणार, विसर्जन कोणत्या ठिकाणी होणार, पोलीस विभागाने कशा प्रकारचं नियोजन केलं आहे, त्या संदर्भात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी आढावा घेतला आहे. त्याचबरोबर मेहकर शहरातील रामनगर वडारवाडा या ठिकाणी बलवीर तालीम संघाच्या वतीनं श्री गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. विविध धार्मिक कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रमाचं या ठिकाणी दररोज आयोजन करण्यात येत आहे.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी मुख्य संपादक उद्धव फंगाळ. आज आपण आलो आहोत रामनगरमधील वडरवाडा या ठिकाणी. या ठिकाणी बलवीर तालीम संघाच्या वतीने गणरायाची स्थापना करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर आणि सुबक अशी मूर्ती या ठिकाणी स्थापन करण्यात आली आहे. सात सप्टेंबरपासून गणेश उत्सवाला मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात सुरुवात झालेली आहे आणि मंगळवारी अनंत चतुर्दशी म्हणजे गण गणेशाचे विसर्जन आहे. या दरम्यान मेहकर शहरामध्ये सर्व गणेश मंडळांनी सुरुवातीपासूनच सांस्कृतिक, धार्मिक व एकोपा जपणारे कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. अजूनही दोन तीन दिवस एक चांगले कार्यक्रम सर्व गणेश मंडळाकडून आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे गणेश विसर्जन होत आहे, मेहकर शहरामध्ये एक आठवडी बाजार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यापासून जर आपण गावामध्ये गेलो तर दुकाने, रस्ते लहान, यामुळे गणेश विसर्जन किंवा दुर्गादेवी विसर्जन करण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. विद्युत पोल, रस्ता अरुंद आणि जे मुलं गणेश मंडळ असतो त्यांचे जे विविध कार्यक्रमाचे आयोजन गणेश मंडळासमोर करण्यात येते, त्या ठिकाणी लेझिम इतर काही वेगवेगळे कार्यक्रम असतात, ते मोकळ्या मनानं ते म्हणजे जागा नसल्यामुळं त्या ठिकाणी अडचणी येत होत्या. आणि शहरातून गणेश उत्सव मिरवणूक पाहण्यासाठी महिला, पुरुष, म्हातारे लोक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येत होते, तर त्या ठिकाणी गर्दी होत होती, अडचणी होत होत्या. याच पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार मेहकर शहरातील जो रूट होता पहिले गणेश विसर्जनाचा, तो लोणार वेस, वाटिका चौक, तहसील चौक, मस्तान चौक, मूर्तिकार चौक, सराफा लाईन, परत लोणार वेस, जानेफळ चौक असा विसर्जन मार्ग होता. व त्यानंतर घरकुलाजवळील जानेफळ रोडवर गणपतीचे विसर्जन करण्यात येत होते. मात्र शहरातील ह्या अडचणी पाहता व गणेश उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने व मोकळ्या मैदानामध्ये साजरा करण्यात यावा यासाठी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार गणपती विसर्जनाचा रूट या वर्षीपासून बदलण्यात आला आहे. यामध्ये लोणार वेस, वाटिका चौक, इंद्रपथ चौक, जानेफळ चौक, महिला कॉलेज समोरून K G N hall complex Janephal road, Fardapur Gharkul Khadan येथे याप्रमाणे या वर्षीपासून विसर्जन करण्यात येणार आहे. यासाठी पोलीस विभागाच्या वतीने सुद्धा उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील साहेब, ठाणेदार राजेश शिंगटे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने अतिशय नियोजनबद्ध व कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. शांततेनं विसर्जन करण्यात यावे यासाठी पोलीस विभागाच्या वतीने सुद्धा सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे. तसेच गणेश मंडळांना जे सदस्य, अध्यक्ष वगैरे काही मंडळी आहे त्यांनासुद्धा याद्वारे सूचना करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे या वर्षीपासून गणेश मंडळाचा जो रूट होता जुना तो बदलण्यात आला आहे. तरी नवीन रूटनुसार हे गणेश विसर्जन होणार आहे.